नमस्कार, मी मयुरी. आता बातमी आहे राजकीय क्षेत्रातून. गेल्या 4.5 वर्षात आपण काय काय केलं हे सिद्ध करून दाखवावं आणि मग दुसऱ्यावर टीका करावी. सवंग लोकप्रियतेसाठी खोटं बोलणं बंद करावं आणि खरंच तुमच्यात हिंमत असेल तर 2019च्या मैदानात यावं, त्यासाठी मी देखील मैदानात येईल, असं खुलं आवाहन माजी आमदार सदाशिव पाटील यांचे पुत्र वैभव पाटील यांनी आमदार अनिल बाबर यांचे पुत्र सुहास बाबर यांना केले.
मी तुम्हाला जाहीर आव्हान करतो, जाहीर खुल्ला आव्हान करतो. 10 महिने तुमच्याजवळ पण आहेत आणि 10 महिने माझ्याजवळ पण आहेत. आणि खरंच जर तुमच्या धमक असेल आणि खरंच काहीतरी तुम्ही केलेल्याचं काहीतरी तुम्हाला वाटत असेल मी एवढं काम करू शकलो, एवढं चांगल्या पद्धतीनं माझा संपर्क आणि काय काय आहे, गोड बोलून मग कुणाला तर कुरवाळ असेल आणि काय केलं असेल, हे सगळं जर तुमचे स्ट्रॅटेजी स्टॅटिक्स या सगळ्या असतील, माझं खुलं आव्हान आहे की 2019ला तुम्हीच मैदानात या. मी आहे ना. सदाशिव पाटील ज्यावेळी म्हणतात मी मैदान मारणार, त्यावेळी नुसतं एवढं बोलल्यावर जर एवढा मोठा कार्यक्रम तुम्हाला घ्यायला लागत असेल वाढदिवसाचा, तो आज तागायत कधी घेतला नाही एवढ्या वर्षात, एवढा वाढदिवस.
आजपर्यंत आमदार अनिल बाबर यांना आपला वाढदिवस का एवढा मोठा घ्यावा लागतोय? 1967ला कैलासवासी हनुमंतराव पाटील यांनी निवडणूक लढविली होती. पराभवाने काय बांगड्या फुटत नाहीत. आम्ही सलग 2 वेळा तुमचा पराभव केलाय, याची जाणीव ठेवा, असे म्हणत हुकुमशाहीवर बोलताना आपलेच कार्यकर्ते पक्षातून का बाहेर पडत आहेत, आपल्या खाली अंधार किती आहे हे तपासण्याचा सल्लाही वैभव पाटील यांनी सुहास बाबर यांना दिलाय.
वाढदिवस घेण्याबद्दल कुस्ती मैदान घेतलं त्याला लोक जमले, कारण की जॉर्जिया आणि भारतची लढत होती, देश अभिमान सगळ्यांना आहे, लोक ते बघायला गेले. त्या जमलेल्या गर्दीला जर तुम्हाला वाटत असेल की मग आम्ही मैदान मारलं किंवा काय काय काय, तर अजून वेळ आहे बाबा, अजून वेळ आहे थोडं, अजून लोक मतदान करणार आहेत ना, अजून 10 महिन्याचा कालावधी आहे, जाऊया ना लोकांच्या समोर. एक फंडा एका वेळेस चालतो, प्रत्येक निवडणुकीला तोच फंडा कधी चालत नाही आणि ह्या निवडणुकीला कर्तृत्वाचा फंडा चालेल. परवा माझ्या ते चंद्रकांत दादांनी पण सांगितलं जरा शिस्तीत चला, आहे का, 2024ला आपण बघू, अजून अनेक भाऊ आहेत वगैरे असं काय ते चंद्रकांत दादा पण म्हटले. वेळ आहे ना, नसेल फारच गडबड असेल आम्ही तयार आहोत. आणि सत्ता असणं आणि नसणं ह्याचा कधी आम्ही विचारच केला नाही. 1967ला कैलासवासी हनुमंतराव साहेबांनी पहिल्यांदा निवडणूक लढवली. काहीही इन्फ्रास्ट्रक्चर नसताना, ह्या मतदारसंघामध्ये असं काहीही नेटवर्क नसताना हनुमंतराव साहेबांनी धाडस केलं. 3 वेळा पडले, पडल्यामुळे बांगड्या फुटत नाहीत. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं, तुमचा आम्ही आत्तापर्यंत सलग 2दा पराभव केला आहे.
त्याची कुठेतरी जाणीव तुम्हाला असली पाहिजे. उगाचच आता मिळालेलं सत्तेचं उगाच एवढं मस्तवानपणे आणि एवढं त्याचं काहीतरी म्हणजे काय नाही, हा जमिनीवरती पाय नाहीत असं वागणं बरोबर नाही. 10 महिने तुमच्याकडे पण आहेत, 10 महिन्यात तुम्ही तुमच्या पद्धतीने चला, आम्ही आमच्या पद्धतीने चालतो आणि मग बघूया ना, निवडणुकीला कळेल ना कोण किती पाण्यामध्ये आहे आणि कोण कशा पद्धतीनं काम करते. सांगोल्यात पण त्यांनी सांगितलं दहशत आहे. आता सांगोल्यात कशी आहेत दहशत? सांगोल्या गावात आत्तापर्यंत सुशांत देवकर तुमचे फॉलोअर्स होते नाही का? त्या सांगोल्या गावचा मागच्या 3 निवडणुकीचा जर इतिहास काढला तर 700-700 मतं एकाच गावात तुम्हाला मिळत होते, आम्हाला कुठे 10, 15, 20, 50, 60 मतं मिळत होते. आता तिथं जर हे झालं, सुशांत देवकर तुमच्यापासून निसटले की तिथं दहशत चालू झाली. बापूराव पैलवान नागेवाडीचे तिथनं बाहेर पडले की दहशत चालू झाली. दिलीप बागल लेंगऱ्यांना बाहेर पडले की दहशत चालू झाली. आमचे महेश दाजी तिथनं बाहेर पडले की दहशत चालू झाली. म्हणजे तुम्ही एका बाजूला म्हणता आमची पार्टी लोकशाही आहे, हुकुमशाही नाही आहे, तर ही लोक बाहेर का पडतायत? किती कार्यकर्ते तुमच्यापासून बाहेर पडले? ही कशाचं लक्षण आहे? लोकशाहीचं लक्षण आहे. ही जर लोकशाहीचं लक्षण असेल तर योग्य चाललाय, तुम्ही ट्रॅकवरती आहात. त्यामुळे मी त्यांना पुन्हा एकदा सांगतो की आधी आपल्या खाली आमदार किती आहे हे बघावं. आणि खरीच लोकशाही असते तर सुशांत देवकरच्या मंडळी त्या ताई आत्ता सभापती पाहिजे होते.
आपण एवढं बोलताय तर मग भाळवणी जिल्हा परिषद गटातून का अर्ज भरला नाही? आम्ही अमोल बाबर यांचे कौतुक करतो की ते विट्यामध्ये उभा राहण्याचे धाडस करतात, मग तुम्ही का पळ काढताय? या ना मैदानात. आमच्या पार्टीत मी मालक नाही तर सर्वजण मालक आहेत असे म्हणत आपल्याला आटपाडीला का जावं लागतंय? याचे अगोदर आत्मपरीक्षण करा व 4.5 वर्षात स्वतः जनतेसाठी काय केलं याचा खुलासा करण्याचे आवाहनही त्यांनी विटा येथे पत्रकार परिषदेत बोलताना केले.
तुम्ही भाळवणी पंचायत समिती गटामध्ये उभा राहा. विशाल पाटीलजी आम्ही उमेदवार तिथं जाहीर केली होती, मग तुम्ही अर्ज का भरले नाही तिकडे? तुम्ही जर उपसभापती म्हणून त्या 5 वर्षात इतकं प्रचंड काम केलंय आणि मी लोकांच्या विमुख काम केलं आणि मी लोकाच्यात आहे म्हणून जर तुम्ही म्हणत असाल, मग तिथं अर्जच का भरला नाही? मग त्यावेळी आम्हाला अगोदर सांगायला पाहिजे ना. त्यावेळी मी जिल्हा परिषदला उभा राहतोय, नागेवाडी गटातून उभा राहतोय. हे कुणाच्या माईच्या लालमध्ये हिंमत असेल तर त्याने नागेवाडी जिल्हा परिषद गटामध्ये यावं. मी त्याला खुला आव्हान देतो की माझ्या कर्तृत्वावर मी तिथे निवडून येतो. मी अमोल बाबरचं धन्यवाद मानेन की विट्यासारख्या ठिकाणी जिथं आमची दहशत आहे, असं सगळं वातावरण आहे आणि इतकं आमचं सगळं असताना तो धाडस करतो 2-2 वेळा उभा राहायचं. तुम्ही का पळ काढताय? तुम्ही कशासाठी घाबरताय? आणि कर्तृत्व असेल तर घाबरायचं काय काम आहे? असं आम्हाला तुम्ही खुलं आव्हान द्या ना, तू उभा राहा वैभव पाटील 2019ला, बघू तुझ्यात हिंमत आहे का, तुझ्यात कर्तृत्व आहे का, तुला करायचं आहे का? आजपर्यंत इतिहासामध्ये इतकं कधीच मेजॉरिटी आणि इतके सगळे नगरसेवक आणि इतके नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आज 4,500-5 हजार मताधिक्याने निवडून येतील. तुम्ही आमदार असताना, तुमच्याकडे सत्ते स्थान असताना, आम्ही बॅकफुटवर असताना, सगळं तुमच्याकडे असताना येतील. म्हणजे काय तर लोकांना आमच्याबद्दल वाटतं ना, आम्ही केलेल्या कामाचं काय तर लोकांना वाटत असेल ना.
मी उगाच सारखं यायचं दहशत दहशत या विषयावरती बोलायचं अत्यंत चुकीचं आहे साहेब. आणि अजून मी तुम्हाला सांगतो की असं जर कोणाला वाटत असेल आमची दहशत आहे, आणि ओपन नागरिकांना मी आव्हान करतो, कुणाला जर आम्ही आमचा कार्यकर्ता आमच्याबरोबर असणारा एखादा आमच्या नगरपालिका कर्मचारी ना आमच्या संस्थेत काम करणारा एखादा कर्मचारी ना तालुक्यातला एखादा कार्यकर्ता जो असं कुठली वागणूक करत असेल आणि तुम्हाला त्याच्या वागणुकीचं दहशत म्हणून जर वाटत असेल तर ओपन आव्हान आहे, तुम्ही यावं. आमच्या पार्टीमध्ये अजूनसुद्धा ॲपिलेट अथॉरिटी आहेत, मी जबाबदारीने बोलतोय, नोट डाऊन, ॲपिलेट अथॉरिटी, मी मालक नाही, हे बसलेला प्रत्येक कार्यकर्ता मालक आहे आमच्या पार्टीमध्ये. आमच्याबरोबर काम करणार हर एक कार्यकर्त्याला तेवढा स्वाभिमान आहे आणि आमच्या पार्टीमध्ये नेत्यांना सुद्धा प्रश्न विचारायची तेवढी अथॉरिटी आहे कार्यकर्ता. तालुक्यात आता तीच परिस्थिती आहे. काय परिस्थिती आहे आज तालुक्यात? निम्म्या निम्मे ग्रामपंचायती आपल्याबरोबर आहेत. पूर्वी तालुक्यात नव्हतो, तालुक्यात नाही, तालुक्यात नाही, संपर्क नाही, ग्रामीण भागात ह्यांचं हे नाही. आज काय ग्रामीण भागात परिस्थिती आहे? आज आटपाडी तालुक्यामध्ये मस्त वाटतं तुम्हाला, सारखं का आटपाडी तालुक्यात जावं लागतंय? रोज सकाळ दुपार संध्याकाळ डोस दिला का आटपाडी तालुक्यात काय काय गरज आहे?
Chandrakant Jadhav, 7 Star News, Vita.